नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभेच्या निवडणुका आपण अनुभवल्या, अगदी जवळून पाहिल्या. मुस्लिमांची एक गठ्ठा मतं ही विरोधी पक्षांकडं म्हणजे मोदी विरोधकांकडे गेल्यामुळं मोदींचं बहुमत घटलं, बहुमत मिळालं, ते सत्तेवर आले, पण जेवढी अपेक्षा होती तेवढी काही पूर्ण झाली नाही. या उलट विरोधकांची म्हणजे काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीची ताकद मात्र वाढली. महाराष्ट्रात पाहिलं तर काँग्रेसची ताकद वाढली, त्या खालोखाल शरद पवारांच्या गटाची ताकद वाढली आणि उद्धव ठाकरेंचीही वाढली. म्हणजे कडवे हिंदुत्ववादी जी shivsena होती त्याचा जो भाग uddhav thackeray, त्यांना भरभरून मतदान झालं मुस्लिमांचं. यावर uddhav thackeray काय बोलून गेलेत ते थोडक्यात ऐकवतो. मला गर्व आहे, मुस्लिम समाजामुळे माझे खासदार निवडून आले. मी माझ्या भाषणात हिंदू उल्लेख बंद केला म्हणून भाजपला मिरच्या झोंबल्या. हिंदू मतांची आता मला तितकीशी गरज भासणार नाही. मुस्लिम मतांवरच विधानसभा पण जिंकून दाखवतो. असा एक टोला म्हणा किंवा टोमणा म्हणा त्यांनी हिंदूंना मारलेला आहे. या उलट काय झालं की भाजपचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत JP Nadda, त्यांनी म्हणून टाकलं की संघ परिवाराची RSSची आम्हाला अजिबात गरज नाही. त्यामुळं हिंदूंनी मोदींना फटका दिला. असं काहीतरी विचित्र राजकारण झालंय. मंडळी, देशातील मुस्लिमांच्या मतदानाची टक्केवारी जाहीर केली आहे. म्हणजे देशामध्ये एकूण 97 कोटी मतदार आहेत, 97 कोटी, त्यातले 80 कोटी हिंदू मतदान आहेत आणि 17 कोटी हे मुस्लिम मतदान होत असतं. प्रत्यक्षात काय झालंय बघा, 32 कोटी हिंदूंनी मतच दिलं नाही. त्यामुळं मुस्लिमांचं जे मतदान झालं ते 95% झालंय आणि हिंदूंचं जे मतदान आहे ते 57% झालंय. ही पार्श्वभूमी. अजून एक गंमत मला या निमित्तानं विचारायची आहे ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, की समजा एखाद्या खेडेगावात एक मुस्लिम शेतकरी आहे, म्हणजे जी मुख्यमंत्र्यांनी आता लाडली योजना जाहीर केली आहे मुलींसाठी, त्या अनुषंगानं हा प्रश्न आहे माझा, की खेडेगावात एक मुस्लिम शेतकरी आहे, म्हणजे त्याला वर्षाला केंद्र सरकारचे 6,000 आणि राज्य सरकारचे 6,000 मिळत असणार.
त्याला अमिना, रुखसाना, फातिमा अशा 3 बायका आहेत आणि आता ह्या मुख्यमंत्र्यांच्या स्कीममुळे दर महिन्याला 4500 रुपये त्यांना मिळणार, 3 बायका म्हणजे. सपोज त्या तिघींना मिळून 8 मुली आहेत, त्याचे झाले वेगळे 12,000 आणि एकूण म्हणजे त्या मुस्लिम शेतकऱ्याच्या घरामध्ये 16,500 रुपये दर महिना येऊन पडणार. या उलट एखादा हिंदू शेतकरी असेल, गोरगरीब असेल, त्याला एकच बायको असणार, त्याला मिळणार फक्त 1500 रुपये. तर ही जी योजना आहे लाडली योजना, याचे स्पष्टीकरण किंवा यावर काय बोलायचं आहे ते सरकारनं एकदा स्पष्ट करावं. त्याचा फायदा नेमका कुणाला मिळणार आहे? मी मुस्लिम विरोधी मुळीच नाही, पण समाजामध्ये कोणावरही अन्याय होता कामा नये यासाठी हा माझा खटाटोप. तर मंडळी, ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे दिसली हिरवी आंधी जनाब राहुल गांधी. दिसली हिरवी आंधी जनाब राहुल गांधी. काँग्रेसच्या पप्पूचा संसदेत हिरवा एजेंडा दिसला. काँग्रेसच्या पप्पूचा संसदेत हिरवा एजेंडा दिसला. भगवा झेंडा गप्प बसला, जगाच्या मनावर ठसला. राहुलचा वारू चौखूर उधळला, शांत बसलाच नाही. राहुलचा वारू चौखूर उधळला, शांत बसलाच नाही. हिंदू प्रेमी नेत्यांचा जोश सभागृहात दिसलाच नाही. निवडणुकीनंतर मुस्लिम एकवटले, लई जोमात आहेत. हिंदू तर झुंजत बसलेत, अधूनमधून कोमात आहेत. उद्धव नंतर राहुलला जनाब किताब बहाल करूया. निंदा कशासाठी, हिंदूंचे शापांनी महाल भरूया. पुन्हा ऐका, उद्धव नंतर राहुलला जनाब किताब बहाल करूया. निंदा कशासाठी, हिंदूंचे शापांनी महाल भरूया. हिंदू मुस्लिम तेढ वाढवून सत्तेच्या पोळ्या भासतात. हिंदू मुस्लिम तेढ वाढवून सत्तेच्या पोळ्या भासतात. कसेही समजावले तरी तीन त्रिकाल भोंगे वाजतात.
नुसत्या कुरवाळा दाढ्या राखण्या इस्लामची मर्जी. शेवट ऐका, नुसत्या कुरवाळा दाढ्या राखण्या इस्लामची मर्जी, सावरकर बाळासाहेबांच्या हिंदुत्वाची हिंदूंना ॲलर्जी. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया अशाच एका छोट्याशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.